इतके मोठे खड्डे आहेत, जवळपास 7-8 महिने झाले हे खड्डे आहेत आणि अजूनही याकडं प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष दिलेलं नाही.
हा असेच खड्डे कायम असतात. इथं कॉलेजवरती आहे, परत इकडून दोन्हीकडून असा स्लोप असल्यामुळं वाहनं पण इथं सुपर असतात.
अन्यथा इथं पूल तरी करावा.
आहे आणि कॉलेजचा रिक्वेस्ट स्टॉप इथं असल्यामुळे मागच्या वेळी इथं एक अपघात मोठा झाला होता.
या आणखीन बळी जाण्या अगोदर प्रशासनानं याकडे तातडीनं लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. कोल्हापूर ते चंदगड हा राज्य महामार्ग क्रमांक 189वर आपण आहोत. म्हणजे जर तसं सांगायचं झालं तर हा कोल्हापूर ते राधानगरी हा परिधीदरम्यानचा जो राज्य महामार्ग आहे हा जवळपास अनेक कारणांनी या अगोदरसुद्धा चर्चेत होता. म्हणजे सुरुवातीलाच विलंब झाला होता, त्यानंतर जेव्हा चालू झाला त्यानंतर अनेक कारणांनी हा रखडला, त्यानंतर पुन्हा चालू झाला आणि त्याच्या घडीला जर अजूनही अनेक ठिकाणी या ठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य आहे. आता आपण ज्या ठिकाणी आहोत ते ठिकाण आहे कुरुकले आणि परिते या दरम्यानचा जो रिक्वेस्ट स्टॉप आहे म्हणजे कुरुकली कॉलेजचा, त्या ठिकाणी जे खड्डे जे आपण पाहू शकता ते इतके मोठे खड्डे आहेत, जवळपास 7-8 महिने झाले हे खड्डे आहेत आणि अजूनही याकडं प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष दिलेलं नाही. आम्ही जर या ठिकाणी आलो, आम्हाला समजलं की अनेकांनी सांगून देखील प्रशासनानं यावरची कारवाई काय केलेली नाही, त्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रत्यक्ष आलेलो आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर या खड्ड्यांमुळं अनेक वाहनधारकांना त्रास होतो आहे, त्यामुळं वाहनांचंही नुकसान होतं आहे ते वेगळंच आणि वाहनधारकांनासुद्धा प्रवाशांना देखील एक मोठा त्रास होतो आहे. यासाठी आम्ही भुदरगड बांधकाम विभागाशी संपर्क साधलेला आहे. त्यांच्याकडून आम्हाला सांगण्यात आलं की येत्या 2 दिवसात आम्ही या ठिकाणी पॅचअप करून हा रस्ता सुस्थितीत आणू असं एक आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. पण जरी आश्वासन असलं तरी देखील हे पूर्ण करून घेण्यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्नशील राहू. या ठिकाणी जे वाहनधारक आहेत त्यांच्यासुद्धा आपण बोलतोय. या खड्ड्याविषयी कसं सांगाल, म्हणजे कधीपासून आहे आणि काय त्रास होतोय?
खड्ड्याविषयी जर म्हटला तर आता हा जवळजवळ एक वर्ष झालं ते 1.5 वर्ष झालं हा रस्ता होऊन झाला आहे. हा असेच खड्डे कायम असतात. इथं कॉलेजवरती आहे, परत इकडून दोन्हीकडून असा स्लोप असल्यामुळं वाहनं पण इथं सुपर असतात आणि ॲक्सिडेंट होण्याचे बरेच कायम इथं वाहनांचं इथं अडथळा निर्माण होतो तो.
ह्या खड्ड्यामुळे बरेच ॲक्सिडेंट झालेले आहेत व बराच त्रास होतो आहे लोकांना. लवकरात लवकर हा रस्ता करावा, अन्यथा इथं पूल तरी करावा, म्हणजे एक रस्ता मोठा होईल.
इथं कॉलेज आहे आणि कॉलेजचा रिक्वेस्ट स्टॉप इथं असल्यामुळे मागच्या वेळी इथं एक अपघात मोठा झाला होता. या खड्ड्यांच्यामुळं होणारा अपघाताला जर नियंत्रण करायचं असेल तर हे खड्डं मुदवलं पाहिजेत आणि हे परत हे झालं पाहिजे. याचा होणारा त्रास वाहनवाल्याला इतका आहे की इथं प्रत्येक वेळी काही ना काही तर झालेलं असते अपघात वगैरे. आणि हे शासनाला कधी जाग येणार का माणसांचा परत आणि एकदा हे झाल्यानंतर शासनाला जाग येणार आहे?
ओके.
या ठिकाणच्या जर ह्या वाहनधारकांच्या जर प्रतिक्रिया आपण बघितल्या तर खरोखर संतप्त प्रतिक्रिया आहेत. आपण एक दोन तीनच म्हणजे प्रातिनिधिक स्वरूपात या लावलेल्या आहेत. इथं जर थांबवलं तर प्रत्येकाच्या तोंडातून ह्या असेच शब्द येणार आहेत. त्यामुळं भुदरगड बांधकाम विभागानं आणि प्रशासनानं याकडे तातडीनं लक्ष देणं गरजेचं आहे. जर आता बघितलं तर या ठिकाणी जो रिक्वेस्ट स्टॉप आहे त्या ठिकाणी मुलांची किंवा मुलींची या ठिकाणी कॉलेजच्या निमित्तानं वर्दळ असते, गर्दी असते. त्याबरोबर या ठिकाणी हा राज्यमार्ग महामार्ग असल्यामुळे या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात वाहनांची ये जा असते. त्यामुळं मोठा अपघात होण्या अगोदर किंवा आणखीन बळी जाण्या अगोदर प्रशासनानं याकडे तातडीनं लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. आणि येत्या 2 दिवसात जसं आम्हाला सांगितलं की या ठिकाणी आम्ही या ठिकाणी कार्यवाही करून हा रस्ता करून घेऊ, त्याप्रमाणे त्यांनी देखील दिलेल्या शब्दाप्रमाणे येत्या 2 दिवसात हा रस्ता पूर्णपणे तयार केलाच पाहिजे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.